लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. हां, नाही, मी खुद सोलापूरमध्ये राहते. काय स्वतः माळशिरस माहीत आहे का तुम्हाला? हो, गावाचं नाव ऐकले खरं, कधी आलं नाही. दम हिंगडी दम हिंगेरली का ಹಿಂಗೆ. माळशिरसला कधी आलं नाही दादा, गावाचं नाव ऐकले. हम्म. बरं, हम्म. रफिक दादा हाय. हा, हाय दादा. एक बार ये ना मारुती मंदिर बघायला. काळा मारुती प्रसिद्ध महाराष्ट्रामध्ये. हा हा, येईन दादा, येईन. येत होता. येईन दादा. हे अमेरिका काळ चे पुजारी आहेत. हम्म. <laughs> सोम अमेरिका काळभोवतीमधले पुजारी आहोत आहोत म्हणजे दादा. रफिक रफिक दादा, कशा आहात तुम्ही ताई? मी बरी आहे रफिक दादा, तुम्ही कशा आहात? खूप खूप दिवस झालं तुम्ही माझ्या लाईव्हलाच आले नाही का हो दादा?
तुमचा गो गोंधळ झाला असता तर सांगा, मी तुमचा गोंधळ घालू. ज्योतिबाचा गोंधळ घालतो का? दम दम तुला कळवतीचा गोंधळ घालतो, लग्नात गोंधळ घालतो. बर बर दादा. बिझी होतो. हो का दादा? खूपच बिझी होतो दादा तुम्ही. रफिक दादा, खूपच बिझी होते तुम्ही. कामात. बर, चालतंय दादा. ओके. चहा वगैरे पिला का रफिक दादा? इलिडलं. लाईक करा, लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा. होय, बर मग दादा. ड्युटीवर आहे वाटतं तुम्ही. सुमो उघड या ना.